अखेर arun dongale यांनी बंडाची तलवार म्यान करत गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या दबावानंतर डोंगळे यांचे संभाव्य बंड मंगळवारी शमले. डोंगळेंच्या जागी आता ज्या कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांनी गोकुळ दूध संघाची स्थापना केली त्यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर नवे अध्यक्ष होणार आहेत. पण ज्या हसन मुश्रीफ यांनी arun dongale यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवले त्यांच्याविरोधात त्यांनी बंड का पुकारले? राजीनामा न देण्यामागचं कारण काय? त्यांनी नेमकं काय साध्य केलं? या घटनाक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एंट्री कशी झाली? सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी गेम कसा फिरवला? याबद्दल अजूनही कोल्हापूरकरांच्या मनात प्रश्न आहेत. arun dongale यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ मे 25 रोजी संपत आहे. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांनी मे 15 रोजी त्यांना राजीनामा देण्याची सूचना दिली होती. त्यानंतर पुढील अध्यक्षपदाची धुरा सतेज पाटील यांचे कार्यकर्ते असलेल्या बाबासो चौगुले यांच्या खांद्यावर दिली जाणार होती. तर पुढील वर्षी गोकुळची निवडणूक असल्याने सतेज पाटील यांच्या मर्जीतील अध्यक्ष नको अशी भूमिका महायुती नेत्यांसह काही संचालकांची होती. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांची मैत्री पाहता त्यांच्याकडे न्याय मिळेल याची शक्यता होती. त्यामुळे डोंगळे यांनी थेट मुंबई गाठली. तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत फडणवीस आणि शिंदे यांनी खासदार dhananjay mahadik यांच्याशी चर्चा केली आणि डोंगळे यांनी तुर्तास राजीनामा देऊ नये असा निर्णय ठरला. इकडे मे 15 रोजीच्या बैठकीपूर्वी कोल्हापूरमध्ये येत डोंगळे यांनी राजीनामा देणार नसल्याचा बॉम्ब फोडला. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. सोबतच अविश्वास ठराव आल्यास काय करायचे याचा निर्णय फडणवीस आणि शिंदे यांच्यावर सोडला. चौगुले यांना विरोध आणि प्रस्थापितांच्या दुखावलेल्या भावना डोंगळे यांच्या भूमिकेचे प्रमुख कारण होते. त्यानंतर डोंगळे यांनी गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा हवा अशी भूमिका मांडली. आधीच डोंगळे यांनी राजीनाम्याचा शब्द फिरवल्याने मुश्रीफ आणि बंटी पाटील यांची राजकीय अडचण झाली होती. त्यात त्यांनी महायुतीचा अध्यक्ष हवा अशी भूमिका मांडली. त्यामुळे हसन मुश्रीफ यांची मोठी राजकीय कोंडी झाली. पण त्यांनी काही झाले एकत्र निवडणूक लढलो आहे, आता सतेज पाटील यांची साथ सोडायची नाही अशी भूमिका घेतली. मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी सगळ्या संचालकांना एकत्र केलं. सर्व संचालकांनी संघ एकत्र असल्याचा आणि कोल्हापूर बाहेरच्या नेत्यांचा हस्तक्षेप खपवून घेणार नाही अशी भूमिका घेतली. सोबतच अविश्वास ठरावाची वेळच येणार नाही, डोंगळे स्वतःहून राजीनामा देतील अशी संयत भूमिकाही सतेज पाटील यांनी मांडली. यामुळे डोंगळे यांच्यावर नैतिक दबाव तयार झाला आणि इथेच ते पहिल्यांदा बॅकफूटवर गेले. या दरम्यान मंत्री मुश्रीफ आणि आमदार पाटील यांनी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याशी देखील चर्चा करण्याचा निर्णय घेतला. शिवाय अध्यक्ष डोंगळे यांची देखील समजूत काढली. त्यावेळी अध्यक्षपदाचा चेहरा बदलावा अशी मागणी झाल्यानंतर हे पद कोणाकडे द्यायचा असा प्रश्न दोन्ही नेत्यांसमोर उभा राहिला. आमदार पाटील यांनी महायुतीची चाल ओळखून पुन्हा एकदा आपण राजकीय डावपेचात तरबेज असल्याचे दाखवून दिले.
सतेज पाटील यांनी थेट गोकुळ दूध संघाचे संस्थापक अध्यक्ष असलेले कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव पुढे केले. गोकुळ संस्थापकांच्या घराण्यातीलच हे नाव असल्याने सर्वपक्षीय नेत्यांची त्याला सहमती मिळाली. आमदार पाटील यांनी त्यांचे नाव पुढे करत आपलाही मनसुबा सफल केला. तर महायुतीच्या नेत्यांना गोष्ट सलात होती, ती देखील पूर्ण झाली. शिवाय बंडाला अप्रत्यक्षरित्या बळ देणाऱ्या mahadik यांनाही गोकुळच्या सत्तेत येण्यापासून रोखत त्यांचे मनसुबे उधळून लावले. या घडामोडीत मुश्रीफ आणि पाटील यांनी पहिला धक्का दिला तो डोंगळे यांना, दुसरा दिला बंडाला बळ देणाऱ्या फडणवीस, शिंदे आणि mahadik यांना. त्यामुळे डोंगळे युद्धात आणि तहात या दोन्ही ठिकाणी हरले असेही म्हणता येईल. राष्ट्रवादी सहकारात रुजलेला पक्ष असला तरीही भाजप आणि शिवसेनेला अजूनही सहकारात शिरता आलेले नाही. मोठे नेते पक्षात घेतले तरीही बऱ्यापैकी संस्था काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांच्या ताब्यात आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील भविष्याच्या राजकारणाचा वेध घेतल्यास भाजपसाठी सहकार हा घटक महत्त्वाचा आहे. पश्चिम महाराष्ट्र काबीज करायचा असल्यास सहकार पूर्ण काबीज केला पाहिजे, हे ध्येय भाजपचे आहे. याच ध्येयातून गोकुळमधील डोंगळे यांच्या राजीनामा नाट्याला सुरुवात झाली आणि एक आठवड्यानंतर शेवटही झाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.